ठाण्यात आज उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि मनसेच्या संयुक्त धडक मोर्चाने सरकारविरोधात जोरदार हल्लाबोल केला. गडकरी रंगायतनपासून ठाणे महानगरपालिकेपर्यंत निघालेल्या या मोर्चात राजन विचारे, जितेंद्र आव्हाड, संजय दिना पाटील, भास्कर जाधव, अविनाश जाधव आदी नेते सहभागी झाले. या सभेत भास्कर जाधवांनी ठाणे महानगरपालिका ही राज्यातील सर्वात भ्रष्ट संस्था असल्याचा आरोप करत भ्रष्ट अधिकाऱ्यांवर कारवाई न झाल्यास उग्र आंदोलन करण्याचा इशारा दिला. घोडबंदर रोडवरील भ्रष्टाचार तसेच गृहमंत्री योगेश कदम यांच्या बार प्रकरणावरूनही जाधवांनी तीव्र टीका केली. भास्कर जाधवांचं म्हणणं स्पष्ट आहे, मातोश्रींचं नाव घेणाऱ्यांनी बार चालवणं लाजिरवाणं आहे.
उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या नेतृत्वाखाली राहिलं. उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या नेतृत्वाखाली ज्या वेळेला सत्तावीस वर्षापूर्वी शिवसेनेकडे ती महानगरपालिका आली, त्यावेळेला सहाशे कोटी रुपये त्या महानगरपालिकेवर कर्ज होतं. पण तीन वर्षापूर्वी ज्या वेळेला प्रशासक तिथं आला त्यावेळेला महानगरपालिकेच्या जवळजवळ पंच्याण्णव शहाण्णव ते नव्याण्णव हजार कोटीपर्यंतच्या ठेवी होत्या. आपल्याला आठवत असेल, देशाचे पंतप्रधान mumbai मध्ये एका कामाच्या भूमिपूजना करता आले होते, उद्घाटन करता आले होते आणि देशाचे पंतप्रधान असे म्हणाले की अशा पद्धतीनं एखाद्या संस्थेचा पैसा हा बँकेमध्ये ठेवून विकास होत नाही. ज्या ठिकाणी न्याय होईल त्या ठिकाणी सन्मान केला पाहिजे, परंतु अन्याय सहन करणारा सुद्धा गुन्हेगार तेवढाच असू शकतो आणि म्हणून अन्याय सहन करण्याची परिसीमा आहे. अन्याय फार सहन करू नका, सहन करू नका. मी फार तांत्रिक बाबीमध्ये जाणार नाही. ठाणेकरांच्या प्रत्येक वेदना, ठाणेकरांची प्रत्येक अडचण, ठाणेकरांचं प्रत्येकाचं दुःख, मग ते पाणी समस्येचं असेल, रस्ते समस्येचं असेल, घोडबंदरचं असेल, त्या ठिकाणी वाहतुकी संदर्भातलं असेल, भ्रष्टाचाराचं असेल, अनधिकृत बांधकामाचं असेल किंवा अन्य कोणता असेल, अधिकाऱ्यांचा भ्रष्टाचार असेल, त्यांच्या नियुक्त्या असतील, त्यांच्या नेमणुका असतील, या संदर्भामध्ये सर्वांनीच या ठिकाणी आपले मत मांडलेलं आहे, आपले विचार मांडले. आयुक्तांना आम्ही आपल्या सर्वांचं म्हणणं लेखी स्वरूपामध्ये दिलेलं आहे. तिथेही आयुक्तांना आम्ही चार शब्द काय सांगायचे ते सांगितले. पण राजनजी विचारे, तुम्ही सगळे लोक जे बोलत असता असता म्हणता की आयुक्त हे हतबल आहे, ते हेल्पलेस आहेत. तुम्ही तर आता म्हणाला पोलीस सुद्धा या ठिकाणी हेल्पलेस आहेत. कोण जर पोलीस किंवा प्रशासन अशा पद्धतीने जर हेल्पलेस असेल, ते जर त्या ठिकाणी हतबल असतील, तर मला असं मी त्यांना हतबल म्हणणार नाही, तर ते राज्यकर्त्यांचे बटीक झालेले आहेत असं मी त्यांना डायरेक्ट म्हणेन.